या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता 32,300 रुपये हेक्टरीप्रमाणे पीक विमा वाटप आता सुरू झालेलं आहे, जे की या जिल्ह्यांमध्ये आहे. तर त्याची जी काही तारीख आहे, त्याचप्रमाणे कोणकोणत्या जिल्ह्यात आता या 32 जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप आता सुरू झालेलं आहे, तर त्यामध्ये 32 जिल्हे कोणकोणते आहेत व कोणत्या तारखेपासून पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वप्रथम इथं आपण झूम इन करून घेऊया. तर यामध्ये आल्यानंतर 12 जून 2025पासून जी काही भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यात इथं सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये सर्वप्रथम आपण जे काही जिल्हा इथं पाहणार आहे, तर यामध्ये जो काही जिल्हा यामध्ये आलेला आहे ते गडचिरोली. तर 2024चा राहिलेला पीक विमा ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नव्हता, तर अशा जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा होण्यात सुरुवात झालेली आहे. तर गडचिरोली झाल्यानंतर नागपूर, नागपूर जिल्हा झाल्यानंतर इथं चंद्रपूर आहे, गोंदिया आहे. त्यानंतर अशी जे काही तुम्हाला जिल्ह्यांची यादी बघत आहे, तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी याची नोंद घ्यायची आहे. ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही, तर अशा शेतकऱ्यांनी 14447 तर या हेल्पलाईन नंबरला कॉल करून राहिलेला पीक विमा तुम्हाला आता मिळवता येणार आहे. त्यानंतर इथं चंद्रपूर, गोंदिया, वर्धा, भंडारा, नागपूर जे की आपण आतापर्यंत जिल्हे पाहिलेले आहेत. तर गोंदिया, वर्धा, भंडारा, नागपूर, नागपूर झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा खाली यायचं आहे. तर इथं खाली आल्यानंतर इथं तुम्हाला जिल्हा दिसेल रायगड, रत्नागिरी, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, जे की पुन्हा पुन्हा इथं नाव येत आहे. तर याची भरपाईची रक्कम पुन्हा जे की या जिल्ह्यात जमा झालेली आहे. जे की ज्या शेतकऱ्यांनी इथं या तारखेला तक्रारी केलेल्या होत्या व जास्ती पावसामुळे जे की या शेतकऱ्यांची इथं जास्ती प्रमाणात नुकसान इथं झालेलं होतं, तर याची भरपाई म्हणून शेतकऱ्यांच्या खात्यात वाटप सुरू झालेलं आहे. जे की कोकण विभागामध्ये रायगड, रत्नागिरी, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. त्यानंतर खाली आल्यानंतर इथं तुम्हाला छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, लातूर आणि बीड, तर अशा जिल्ह्यांचा समावेश बघायला मिळेल तुम्हाला. तर इथं छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, लातूर, बीड आणि धाराशिव. त्यानंतर इथं जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव. तर इथं तुम्हाला जिल्ह्यांची नोंद इथं घ्यायची आहे. त्यानंतर पुन्हा खाली यायचं आहे. तर इथं आल्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव. तर अशाप्रमाणे त्याचप्रमाणे शेवटचं जे काही पान आहे यामध्ये, तर इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे इथं तुम्हाला अशी लिस्ट इथून चेक करून घ्यायची आहे. तर यामध्ये कोल्हापूर, सांगली, सांगली, सातारा, सोलापूर, सांगली, त्यानंतर अहमदनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, नाशिक, जळगाव, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, तर अशा जिल्ह्यात पीक विमा वाटप आता सुरू झालेलं आहे. त्याचप्रमाणे अतिवृष्टी व गारपीट व चक्रीवादळ या नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही तुमच्या पिकाची तर भरपाईची रक्कम सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 2025मध्ये जे काही अतिवृष्टी व गारपीट व चक्रीवादळ यामुळे जे काही खरीप व रब्बी अशा पीक विम्याचा यामध्ये समावेश आहे. फळ विभाग असो की कोणताही विभाग असो, तर सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात डीबीटीच्या माध्यमातून भरपाईची रक्कम जमा करण्यात सुरुवात झालेली आहे. तर ज्या शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम त्याचप्रमाणे पीक विमा जर इथं मिळालेला नसेल तर त्याचे न्यू कॅलेंडर म्हणजे त्याचप्रमाणे आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 2024चा राहिलेला पीक विमा आहे ते जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नसेल तर अशांनी तक्रार नोंदवून घ्यायची आहे. त्यानंतर आता 2025च्या GRनुसार 1 रुपयामध्ये पीक विमा इथं भरता येणार नाही, तर त्यासाठी कोणते निकष काढण्यात आलेले आहे, कोणत्या कारणामुळे 1 रुपयामध्ये पीक विमा कोणत्या शेतकऱ्यांना भरता येणार नाही, त्यानंतर पीक विमा फॉर्म भरताना इथं कोणत्या चुका करायच्या नाही, सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्याचप्रमाणे इथं पिकाची जे काही डेटसुद्धा दाखवलेली आहे, तर त्यामध्ये ज्वारी असेल, मका असेल, तूर असेल, मूंग असेल, उडीद असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, तर त्यामध्ये गहू, हरभरा, रब्बी कांदा, तर अशा पिकांचा जर त्यामध्ये समावेश असेल व तुम्हाला याची खरीप व रब्बीचा जर पीक विमा मिळाला जर नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला बघायला मिळेल. Thank you.